Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आष्टा येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आंदोलनाची अखेर प्रशासनाने दखल घेतली आहे. सोमलिंग तलाव सुशोभीकरणाच्या कामाबाबत चौकशीसाठी बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याची नेमणूक करण्यात आली आहे. तर या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीबाबत दिलेल्या आदेशाचे पत्र शिवाजीराव चोरमुले यांच्याकडे पालिकेने सुपूर्द केलंय. या मोठ्या आदेशानंतर गेल्या 7 दिवसांपासून सुरू असणारे आंदोलन राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून स्थगित करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जोरदार जल्लोष केलाय. आष्टा येथे सोमलिंग तलाव सुशोभीकरणाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असून यामध्ये कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार गटाने राष्ट्रवादीचे नेते शिवाजीराव चोरमुले यांच्या नेतृत्वाखाली 7 दिवसांपासून पालिकेसमोर साखळी उपोषण छेडले होते. या आंदोलनाची प्रशासनाने दखल घेऊन जिल्हाधिकारी यांनी सदर कामाच्या चौकशीसाठी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग सांगली यांची नियुक्ती केली आहे. तसेच या आंदोलनात केलेल्या मागणीनुसार परिसरातील बेकायदेशीर वृक्षतोड आणि चोरीला गेलेल्या मातीबाबत प्रशासनाने अहवाल पाठवावा असे आदेश दिले. याबाबतचे पत्र पालिकेचे अधीक्षक मोहिते यांनी शिवाजीराव चोरमुले यांच्याकडे जिल्हाधिकारी यांनी चौकशीसाठी दिलेले पत्र सुपूर्द केले. यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत उपोषण स्थगित करत जोरदार जल्लोष केला. यावेळी ज्येष्ठ नेते बबन थोटे, रामचंद्र सिद्ध, रघुनाथ जाधव, वाळवा तालुका अध्यक्ष संग्राम जाधव, सयाजीराव गावडे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चोरमुले, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीनं माननीय सॉरी, जिल्हाधिकारी यांना दिलेले पत्र आहे. ते 14/7 रोजी त्यांनी दिलेलं होतं जिल्हाधिकारी यांना आणि त्या विषयाच्या अनुषंगानं त्यांनी मांडलेल्या विषयामध्ये माननीय कलेक्टर साहेब यांच्या पत्रानुसार सदर अर्जामध्ये आष्टा नगर परिषदेच्या वतीने आष्टा येथील शोभीकरण तलावाचे काम सध्या UB 6 अंतर्गत कर्जावर सुरू आहे. दिलेल्या कामाच्या दर्जाबाबत त्यांच्यातून येत असलेल्या तक्रारीबाबत नमूद केलेल्या नमूदनुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम परिषद विभाग सांगली यांना आदेशित केलेला आहे की त्यांना या तपासणी करता चौकशी अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे व वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय सांगली यांचेसह या कामाची तपासणी करून त्याबाबतचा अनुपालन अहवाल सादर करण्याबाबत त्यांना माननीय जिल्हाधिकारी सादर करण्याबाबत तत्काळ सादर करण्याबाबत आदेशित केलेला आहे. आणि त्या अनुषंगानं मी आपल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमले व आपले सर्व इथं उपस्थित सदस्यांना मी विनंती करतो की माननीय जिल्हाधिकारी यांच्या या आदेशानुसार आपण ही जी साखळी उपोषण आहे ती मागे घ्यावं अशी मी नगर परिषदेच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
पण आज सातत्यानं पक्षांतर करणारे एक आपल्यातील पदाधिकारी त्यांच्या आज त्याने प्रशासनाला बरोबर घेऊन त्या ठिकाणी ती कर्ज रक्कम घेऊन त्या ठिकाणी फक्त टक्केवारीसाठी हा काम केलाय.
फोटो घे Jio mobile. Jio mobile आहे, शूटिंगला आहे. Jio mobile shooting.
आज 1972 साली आपल्या शहरामध्ये मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळेस सरकारनं जनतेला बरोबर घेऊन श्रमदानातून ह्या तलावाची निर्मिती केली होती, हजारो वृक्षारोपणची लागवड केली होती. आज विनाबाह्य कुठलीही परवानगी न घेता त्या झाडांची कत्तल करण्यात आली. आज वृक्षारोपण घेऊन सुद्धा त्या ठिकाणी विकास झाला असता, पण आज बेकायदेशीरपणे सगळे काम चालू आहे. आज हे म्हणत आहेत की आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी आजच्या शहराला विकासाला घाट घालण्याचं काम त्यांचे कार्यकर्ते करत आहेत. आज खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेबांमुळे त्या तालुक्याचा चौफेर विकास झालेला आहे, शहराचा विकास झालेला आहे. आज एका बाजूला नमक्या यांचे जिल्हा अध्यक्ष अजितदादा नकाशे की आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांनी या तालुक्याचा विकास केला नाही, या शहराचा विकास केला नाही. आणि एका बाजूला जिल्हाधिकारी यांना निवेदन देतात की जयंतरावजी पाटील साहेब यांनी जे आमदार फंडातून विकास झालेला आहे त्या विकासाचा ऑडिट करावं, त्या विकासाची चौकशी करावी. म्हणजे काय बोलतात यांनाच कळण झाले. आज आदरणीय साहेबांनी या तालुक्याचा चौफेर विकास केला, या शहराचा विकास केला. आज या शहरामध्ये खऱ्या अर्थानं भाजी मंडई असू दे, आज त्या ठिकाणी मटन मार्केट असू दे, त्या ठिकाणी मच्छी मार्केट असू दे, त्या ठिकाणी रस्ते हे माळ नंतर लावा,
नाही नाही, लावत नाही, लावत नाही.
त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आज मोठ्या प्रमाणात सभागृह, समाज मंदिर, आज पाणंद रस्त्याचं काम आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब आणि विलासरावजी शिंदे साहेब यांनी केले. आज साहेब अर्थमंत्री असताना त्या ठिकाणी विलासरावजी शिंदे साहेबांनी आष्टा शहरातील अनेक घरकुल योजनेचे प्रस्ताव दिले. त्यावेळी साहेबांनी ते प्रस्ताव तातडीने मंजूर करण्यात आले आणि आज आष्टा शहरातील जनतेला 2700 कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला. आज गेल्या 7-8 वर्षामध्ये या जिल्हा अध्यक्षांनी या तालुक्यामध्ये काय विकास केला, इस्लामपूरमध्ये काय विकास केला. आज खऱ्या अर्थानं कोरोनाच्या काळामध्ये या तालुक्यातील एक कोरोना सेंटरमध्ये अनेक युवा वर्गाची, अनेक युवकांची त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
ते करते सोडला मोबाईल द्या.
त्या ठिकाणी शासनाच्या योजनेचा लाभ घेण्याचं काम केलेलं आहे. ते चौकशी आम्ही येत्या काळामध्ये लावणार आहे. आज विकास होतोय अशी यांची टॅगलाईन आहे. खऱ्या अर्थानं केंद्र सरकारच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून दलित वस्तीच्या विकासासाठी जो वर्षाला रेग्युलर निधी येतच असतो तो निधी आम्ही खेचून आणलाय अशा वर्गण्या करण्याचं काम हे महाशय करत आहेत.
भीम्या, लाईट लावायला सांग जा.
मग त्यामध्ये राज्यामध्ये सरकार आमचं आहे, देशामध्ये सरकार आमचं आहे, ठेका कुणीही भरायचा नाही.
Light light.
अरे हा सरकार जो निधी देत असतो तो अंत बसलेल्या सर्व तमाम जनतेच्या खिशातून करामधून हा निधी उपलब्ध होत असतो. सरकार आमचा म्हणून कुठल्या ठेकेदाराला काम करून द्यायचं नाही, गुंडगिरी करायची, त्यांना हाणामारी करायची. आज आपल्या शहराला खऱ्या अर्थानं गुंडगिरीचं स्वरूप देण्याचं काम या विकास या महाशयाने केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं जर सांगायचं म्हटलं तर करोड रुपयाची टक्केवारी गेल्या 2-2.5 वर्ष प्रशासनाच्या काळामध्ये आज करोड रुपयाची टक्केवारी ह्या महाशयांनी गोळा केलेली आहे. आज या ठिकाणी जे सोमेश्वर मंदिराचं तलावाचं काम चालू आहे त्यातील हजारो ब्रास माती विकण्याचं पाप या महाशयांनी केलेलं आहे. आज हजारो झाडांची, वृक्षांची कत्तल करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही सांगली येथील वालचंद विद्यालय यांच्याकडून ह्या कामाची चौकशी व्हावी, गुणवत्ता तपासावी यासाठी गेल्या 8 दिवस झाले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने साखळी उपोषण करण्यात आलेलं आहे. आज जिल्हाधिकारी यांनी जे आम्ही मागणी केलेली आहे ती मागणी पूर्ण करण्यात आलेली आहे. आज जिल्हाधिकारी यांनी पत्र दिले की तुमच्या मागणीप्रमाणे त्या ठिकाणी ऑडिट केले जाईल आणि येत्या काळामध्ये आपण सर्वजण सोमेश्वर तलावाचं दर्जेदार पद्धतीने काम त्या ठिकाणी उभारून करून देऊया. आज यांच्याकडे फक्त टक्केवारी गोळा करायचं, निष्कृत दर्जाचं काम करायचं, त्या ठेकेदाराचं परवडणार कसं? या विधानसभेच्या अगोदर 80 लाख रुपये सोमेश्वर तलावाच्या त्यांनी कमिशन पोटी टक्केवारी घेतलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्या शहरातील त्या ठिकाणी सर्व विकास कामाचे केंद्र सरकारच्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून झालेले आहेत. ते कामं अगदी दर्जेदार पद्धतीचे कसे होतील आणि ते निष्कृत दर्जाचे झालेले आहे, त्याची चौकशी लावून परत त्या ठेकेदाराचे काम आपण करायला लागल्या. आज खऱ्या अर्थानं जे आपण 8 दिवस झालं उपोषण करत आहे त्याला यश आलेलं आहे आणि त्या संदर्भात आज आपण या ठिकाणी मुख्याधिकारी त्या ठिकाणी भोसले साहेब यांनी चार्ज घेतलेला आहे. भोसले साहेबांनी आज आपल्याला हे निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि हे विजयाची आपली त्या ठिकाणी पहिली सीडी आहे आणि त्याबद्दल हा विजय सर्व आपल्या आत्ताशे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.